मंडळी, माझ्या नवीन चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज पहिल्यांदा चॅनल सुरू करत आहे. माझं अगोदरचं चॅनल डिलीट झालेलं आहे, त्यामुळे मी आज शून्यातून परत सुरुवात केलेली आहे. प्लीज प्लीज सपोर्ट करा. पहिलेच्या चॅनलला तुम्ही खूप सगळ्यांनी सपोर्ट केला होता, तुमचा आशीर्वाद होताच माझ्याबरोबर, पण आत्ताही सपोर्ट करा. नवीन आज पहिल्यांदाच मी व्हिडिओ टाकत आहे. मंडळी, श्रावण महिना सुरू होत आहे. सगळ्यांच्या आवडीचं अगदी चटपटीत, अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत अळूची वडी कुणाला आवडत नाही मंडळी? सगळ्यांना आवडते ना. मग एकदा झटपट आणि अगदी चविष्ट माझ्या पद्धतीत अशी अळूची वडी बनवून बघा आणि कमेंट करून सांगा कशी झालेली. अगदी सोपी, जास्त काय टाकत बसायचं, जे घरामध्ये आहे त्या पदार्थामध्ये, पण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने, हटके पद्धतीने बनवलेले आहे. एकदा सगळ्यात अगोदर अळूची पानं स्वच्छ धुवून पानावरती लाटून ठेवायचं, म्हणजे शिरा पूर्ण दबल्या जातील, वडी व्यवस्थित होते म्हणून लाटून ठेवलेलं आहे. आता इथे वाटणामध्ये मी काय काय घेतलेलं आहे बघा. हरभऱ्याची डाळ बारीक करून घेतली, थोडंसं बेसन, थोडंसं तांदळाचं पीठ टाकलं. बेसन नाही टाकलं तरी चालेल, तांदळाचं पीठ टाकायचं. आणि हरभऱ्याची डाळ बारीक करून घेतलेली आहे भिजत टाकून. त्यामध्ये जिरं, ओवा, तीळ, लिंबू पिळलेला आहे. चिंच नाही म्हणून मी लिंबू पिळला, तुमच्याकडे चिंच असेल तर चिंच टाकू शकता. गूळ आणि तिखट, लाल मिरची टाकलेली आहे, लाल पावडर टाकली नाही, लाल मिरची टाकलेली आहे मी बारीक करून मिक्सरला. भरपूर अशी कोथिंबीर टाकलेली आहे. हे सगळं मिक्सर एकजीव करून घ्यायचं आहे. अख्खे तीळ टाकायचे, कोथिंबीर भरपूर, लसूण अद्रकची पेस्ट टाकायची, थोडीशी एक चमचाभर खसखस टाकायची आणि हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे कालवून व्यवस्थित. आणि एक 10 मिनटं बाजूला ठेवून दिलं, तोपर्यंत पानं आपली सगळं पाणी नितळलं ना, तर व्यवस्थित बघा इथं कसं लावते ना, असं पातळ असा थर लावून घ्यायचा पानावरती. असं एकावर एक एकावर एक पानं ठेवून 3 किंवा 4 पानाचे व्यवस्थित वडी बनवून घ्यायची. व्यवस्थित दाबून लावायचं चारी बाजूनी, म्हणजे कुणीकडची बाजू मोकळी राहिली नाही पाहिजे, व्यवस्थित चापून चुपून बसलं पाहिजे, असं व्यवस्थित लावून घ्या. कारण आपण अळूची वडी काही सारखं सारखं करत नाही, कधीतरीच करतो, 2-3 दिवसातून, 4 दिवसातून श्रावण महिन्यामध्ये. त्यामुळं कधीतरी करतो तर थोडंसं नीटनेटकं झालं पाहिजे की नाही, चवीला पण कसं भारी झालं पाहिजे. आणि अळूची पानं खावावीत असं म्हणतात की पोटात एखादा चुकून केस जरी गेला तरी तरी जळतो. आता खरं किती खोटं किती माहीत नाही, पण खावावीत बरं बरं ते काही असो, पण चवीला मात्र एक नंबर लागते. अशी बनवून बघा. जरा मोठी पानं असले की 3-3 पानाचं करा, नसतं तर छोटे असेल थोडं 4 पानाचं केलं तर चालेल, पण व्यवस्थित लावून व्यवस्थित फोल्ड करा बघा असं दाबून. मंडळी, अगोदरच्या चॅनलला खूप भरभरून प्रेम दिलं होतं, असंच आता ह्या चॅनलला पण प्रेम द्या, कारण चॅनल कुठल्या कशाच्या चुकीमुळं काय कशामुळं डिलीट झाले काहीच कळलं नाही आहे. सगळ्या पानांना व्यवस्थित लावून घेतले, असे 4 रोल बनवलेले आहेत बघा. अगोदर पाणी उकळायला ठेवलं होतं, पाणी उकळल्यानंतर मग चाळणीमध्ये टाकून वाफ काढायला ठेवलेला आहे. एक 15 मिनटं वाफ काढून घेतलेले आहे बघा, किती छान वाफ काढून वाफवून झाले, 15 मिनटं शिजून जातात. आता गरम गरमच मी कापायला घेतले, पण तुम्ही गरम गरम नका कापू, थोडा वेळ असेल तर एक अर्धा पाऊण तास बाजूला ठेवून द्या, म्हणजे खूप छान वड्या पडतात. आता इतकं गरम आहे की त्याला पकडताही येत नाही, पण असं झालं की पोरांना कधी खाईन असं झालं होतं. त्यामुळे पोरांची अशी इच्छा होती की बाबांना एकदा कापून थोडंसं तळ आणि नंतर उद्या सकाळी बघूया, म्हणून सुरुवात तळायला घेतलेला आहे. खूप छान एकदम कडक एकदम कुरकुरीत अशी इतकी मस्त झालेले आहेत ना. हरभऱ्याची डाळ भिजत टाकून बनवल्या, त्यामुळे चवीला एकदम भारीच लागतं. हरभऱ्याला थोडीशी एकदम बारीक करायचं आणि थोडीशी एक वाटीभर अशी आबडधोबड बारीक करायचं, दाताखाली खूप छान. मंडळी, आळूची वडी तुम्हाला कशी वाटली आणि तुम्ही एकदा बनवून बघा आणि कुठून कुठून हा चॅनल तुम्ही बघत आहात तेवढं कमेंट करून सांगा. तुम्ही महाराष्ट्रातून बघत आहात का महाराष्ट्राच्या बाहेरून बघत असाल, आपल्या महाराष्ट्रामध्ये पण कोणत्या गावातून बघत असाल कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि आळूची वडी तुम्हाला कशी वाटली त्यामुळे प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पटकन हजेरी लावून सांगा बरं आळूची वडी कशी झालेली आहे आणि तुम्ही कशी बनवत असाल तेही कमेंट.